सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी अभिजित सर्जेराव सावंत, गाव माझं सावंतपूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली. शीतल पाटील सरांनी जी टेक्नॉलॉजी सांगितली, असंच ही टेक्नॉलॉजी ऐकण्यासाठी मी सांगलीमध्ये एका हॉलमध्ये अशीच दोन हजार तेराला ही टेक्नॉलॉजी ऐकली आणि मूळची मी आम्ही द्राक्ष बागायतदार आणि द्राक्ष शेती बघत मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि ही टेक्नॉलॉजी ऐकताना इतकं मी प्रभावित झालो होतो, कारण ही टेक्नॉलॉजी मला तर आता द्राक्ष बागायतदारी क्षेत्रामध्ये आपल्याला माहीत आहे की जरा शेतकरी हुशार असतात, इतर पेस्टिसाइड, फंगिसाइड किंवा टॉनिक ह्याचं नॉलेज जास्त असतं, तसंच मी पण होतो. पण ही टेक्नॉलॉजी इतरांच्यापेक्षा वेगळी आहे जसं समजलं तसं दोन हजार तेराला मी ह्या ग्रीन प्लॅनेटशी जोडलो गेलो आणि ही टेक्नॉलॉजी दोन हजार तेरापासून आज अकरा वर्ष झालं मी अविरतपणे मी शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम मी माझ्या पलूच्या ऑफिसमधून करत आहे. तर टेक्नॉलॉजी जी आहे ती नुसती ऐकून चालणार नाही. ज्यावेळी मी ही टेक्नॉलॉजी प्रोडक्ट प्रोडक्टमध्ये असणारे घटक ह्याचा मी अभ्यास करायला चालू केलं. दोन हजार पंधराला कंपनीनं पंजाबमध्ये बोलवून घेतलं आणि प-, पंजाबमध्ये हे जे प्रोडक्ट सगळे आहेत त्या प्रोडक्टमध्ये असणारे घटक पिकाला कोणत्या परिस्थितीत कधी त्याची अवस्था बघून, अ, कसे वापरायचे आणि कोणत्या वेळी वापरायचे, म्हणजे फ-, अगदी अगदी छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे सकाळी कोणती फवारणी करावी आणि संध्याकाळीची कोणती करावी, म्हणजे कीटकनाशकाची कधी करायची, टॉनिकची कधी करायची, इथंपर्यंत इतकी सूक्ष्म म्हणजे गोष्टींचा अभ्यास तिथं करायला लावला आणि त्या नॉलेजमधून इतका बेनिफिट झाला. तर प्रोडक्टमध्ये मला खूप प्रेम आहे, म्हणजे प्रोडक्ट जे आहेत ते अतिशय सुंदर, अतिशय रिझल्ट देणारे प्रोडक्ट मला आजपर्यंत कंपनीनं देण्याचं काम केलं. मी प्रोडक्टवर आज देखील इतकी म्हणजे कमांड ठेवलेली आहे आणि प्रोडक्टचे म-, जे घटक आहेत ते सांगताना मी आज अकरा वर्षानंतर सुद्धा माझी एनर्जी कमी होत नाही किंवा प्रोडक्ट कुठल्याही शेतकऱ्याला देताना मला अशी शंका वाटत नाही तिथं रिझल्ट येईल का नाही, इतक्यापर्यंत मी त्या प्रोडक्टच्या, अ, आतमध्ये गेलो. तर, अ, सुरुवातीलाच आता प्रोडक्ट आपण एक दहा पंधरा मिनिटातच मी प्रोडक्टचे तुम्हाला, अ, थोडी माहिती देणार आहे. कंपनीचे आपल्या ग्रीन प्लॅनेटचे कॉल ट्रेनिंग कधी असतील त्यावेळी पण आपल्याला इथे इन्व्हाइट केलं जाईल, त्यावेळी सुद्धा प्रोडक्टचे म्हणजे दिवस दिवसभराचं आपण प्रोडक्टमधून, अ, त्याचे घटक लिहून घेऊ शकताय. तर सुरुवात अशी आहे आपल्याला, मी आता सुरुवातच मी अशी करतो.
आता हे आलं पीक आहे, माझं सगळ्यात जास्त काम आलं पिकावर आहे. माझं ह्या वर्षी जवळजवळ पासष्ट प्लॉट आल्याचे कन्सल्टिंगला होते. तर सांगायचं तात्पर्य, ह्या प्लॉटला सुरुवातच भूमी पॉवरनं केली होती. म्हणजे पहिला आलं लावायच्या अगोदरच बारा किलो भूमी पॉवरची बॅग दिल्यानंतर ह्या प्लॉटला आज आता हे आठ महिने, बारा एप्रिलचा प्लॉट आहे, तर बारा एप्रिल नंतर आज ह्या बारा डिसेंबरला आठ महिने कंप्लीट होत आहेत. ह्या आठ महिन्यामध्ये हे तुम्ही आता उंची बघू शकताय. सरासरी आल्याचा अभ्यास असणाऱ्या शेतकऱ्यांना विचारा, सात महिन्यामध्ये जो हिरवागारपणा असतो तो पूर्ण कमी कमी म्हणजे रिव्हर्सला प्लॉट जातो आणि आठव्या महिन्यामध्ये पूर्ण थांबलेला असतो. त्यावेळी नवव्या महिन्यात पण आपल्याला काढण्यासाठी म्हणजे ह्याचं वय पूर्ण असतं ते नऊ महिने. आता त्या कंदाचे जर तुम्ही कलर बघितला तर तो पांढरा आहे, ह्याचा कलर चेंज व्हायला नऊ महिने लागतात. पण कंद वाढीसाठी जास्त पद्धतीनं एक कंदवर्गीय पीक असल्यामुळं तिथं सुरुवातीला सत्तर तीसचा रेशिओ केला, सत्तर टक्के ऑर्गॅनिक, तीस टक्के केमिकल. जेवढे जेवढे अति हव्यासापोटी जिथं जास्त उत्पन्न पाहिजे अशा लोकांनी केमिकल जास्त सोडली, बरेच प्लॉट माझ्या डोळ्या देखत गेले. पण मी माझ्या शेतकऱ्यांना आवर्जून आणि इतक्या पोटतिडकीने सांगायचो की अजिबात कोण काही सांगो तुम्ही केमिकलचा वापर करू नका. ग्रीन प्लॅनेटच्या नंतर ग्रो, नायट्रो किंग, ब्लूम यांच्या फवारण्या करून प्रत्येक पिकावर मी अभ्यास केला. जास्त द्राक्षावर आता यावर्षी फक्त थोडं कमी आलो, पण द्राक्षावर सुद्धा दहा वर्ष मी पूर्ण आपला ब्लूम प्रोडक्ट आहे हा अगदी म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आपण विकला ब्लूम प्रोडक्ट, कारण गळ कूज थिनिंगच्या वेळी त्या ब्लूमचा रिझल्ट आला, जमिनीमधून ब्लूमचे प्रोडक्ट दिले. भूमी पॉवरचा जो रिझल्ट आहे तो अतिशय, कारण mycorrhiza, amino acid, fulvic acid असे घटक असल्यामुळं जमिनीमध्ये मूळ संस्था व्यवस्थित ठेवणे, जमिनीत वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, पाण्याची गरज पिकाला उपलब्ध करून देणं, याच्यामुळं भूमी पॉवरचे रिझल्ट अगदी तीन महिन्यापर्यंत. आणि त्याच्यात जी टेक्नॉलॉजी आहे ती स्लो रिलीज टेक्नॉलॉजी म्हणून कंपनीनं जे आपण बाकीचे अन्नद्रव्य देतो, शेणख सेंद्रिय पदार्थ वगैरे, तर त्याच्यातले अन्न घटक पिकाला पुरवून देण्याची प्रक्रिया संत गतीनं आणि जास्त काळापर्यंत टिकवून ठेवायसाठी भूमी पॉवरचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रीमियम हा प्रोडक्ट तुम्ही बघा, सरांनी मगाशी सांगितलं की एक शेतामध्ये आपल्या मातीमध्ये एक एजंट आहे, तर हा ग्रीन प्लॅनेटचा हा एजंट आहे की माती आणि त्या पिकाचा एजंट प्रीमियम नावाचा. ह्याच्यामध्ये P S B, K S B, त्याच्यानंतर नत्राचे बॅक्टेरिया, ॲझोटोबॅक्टर अशा त्याचबरोबर इतर पन्नास प्रकारचे विविध बॅक्टेरिया प्रीमियममध्ये येतात. प्रीमियम प्रोडक्ट देत असताना मी कोणताही इतर ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम असेल किंवा P S B, K S B मार्केटमधला कधीही शेतकऱ्याला घ्या म्हटलो नाही, तरीसुद्धा चांगली ॲव्हरेज बसली. त्याच्यामुळं वा द्राक्षाचा असेल, आल्याचा असेल, ऊसाचा असेल, हा नुसता प्रीमियम जरी दिला तरी एन पी केचे, मायक्रोन्युट्रिएंटचे सगळे जीवाणू मी इतर कुठलेही न देता सुद्धा हे प्रीमियमनं ॲव्हरेज काढलं.
एस टी हा सुरुवातीला बीज प्रक्रियेसाठी देता येणारा प्रोडक्ट आहे. कोणत्याही बियाण्यासाठी किलोला वीस मिलीप्रमाणे आपण बियाण्याला देऊ लावून देऊ शकतो. ऊस पिकासाठी पहिल्या आठवड्याभरात, ऊस लावल्यानंतर आठवड्याभरात याची आळवणी करता येते. नेक्स्ट, ग्रो हा आता मी दोन हजार तेराला सुरुवात केली तर ह्या प्रोडक्टपासून केली. ग्रो सुरुवातीला चारच प्रोडक्ट होते, त्यातला हा अतिशय सुंदर आणि आज देखील तेवढ्याच गतीनं चालणारा हा प्रोडक्ट आहे. ग्रोमध्ये पण हार्मोन्स आहेत, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे, त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे आणि नत्राचे बॅक्टेरिया पण येतात. त्याच्याचबरोबर ब्लूम हा प्रोडक्ट आहे. कॅल्शियम, बोरॉन, पोटॅशियम आणि फॉस्फेट अशा चार घटकाचं एकत्रित केलेला हा प्रोडक्ट फ्लावरिंग स्टेज म्हणजे फळ पिकाची अवस्था जिथं फुलाचं फळात रूपांतर होतं अशा अवस्थेत खूप चांगलं काम करतो. पिकाच्या कोणत्याही वजनवाढीसाठी पण अतिशय चांगला आहे. नायट्रोकिंग ग्रो बरोबर कॉम्बिनेशन नायट्रोकिंग स्प्रेसाठी, ड्रिपसाठी, जिथं शेणखत कमी आहे, सेंद्रिय खताची उपलब्धता कमी आहे, त्या ठिकाणी तुम्ही एकरी वर्षभरामध्ये दहा लिटर जरी नायट्रोकिंग दिलं तर अगदी तीन ते चार ट्रॉल्याचं शेणखताचं काम हा प्रोडक्ट करू शकतो. हे मी बघितलेलं आहे, कारण नायट्रोकिंगमध्ये सेंद्रिय पदार्थ खूप आहे. ड्रीपमधून जर दिलं तर पिकाच्या मुळाजवळ जातं आणि ते पिकाच्या चांगलं, म्हणजे ह्याच्या ग्रीन प्लॅनेटची मूळ टेक्नॉलॉजी आहे ती मायक्रो इनकॅप्सुलेटेड टेक्नॉलॉजी, ह्याच्या माध्यमातून हे सर्व प्रोडक्ट तयार केल्यामुळं प्रत्येक त्याच्या थेंबा थेंबाचा त्या मुळांना त्याचा बेनिफिट होतो. ट्रेस आउट हा सिलिकॉन नावाचा सिलिकॉन असलेला प्रोडक्ट आहे. सिलिकॉन हा सोळा अन्न घटकापैकी एक असलेला एक महत्त्वाचा अन्नद्रव्य आहे जो प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवतो, म्हणजे फोटोसिंथेसिस प्रक्रिया. ह्याच्यामध्ये असणारा सिलिकॉन झिरो पॉईंट आठ टक्के अशा घटकाचा, ह्याचा पी एच खूप जास्त आहे, ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. जिथं टेम्परेचर जास्त आहे, जिथं खूप टेम्परेचर पूर्णच कमी आहे, थंडी जास्त आहे, अशा ठिकाणी स्प्रेसाठी यूज करू शकतो. काही ठिकाणी पाणी कमी पडलेलं असतंय तिथं सुद्धा जर दिला तर सिलिकॉन हा स्ट्रेस कमी करायचं काम करत असतो, पिकाचा ताण कमी करायचं काम करत असतो. अति थंडी, अति उष्णता, अति रासायनिक खताचा वापर अशा ठिकाणी ताण जो बसत असतो तो कमी करायचं काम ट्रेस आउट करतो. फ्रुटर हा ब्रासिनोलाइट घटक असलेला घट हा प्रोडक्ट आहे. हा पेशी विभाजनाचं काम करतो. पेशी विभाजन म्हणजे एका मण्याचं जे द्राक्षाचं मणे आहे तो फुगवणीसाठी, शायनिंगसाठी, लस्टरसाठी, किपिंग क्वालिटीसाठी फ्रुटर वापरलेले काही द्राक्षे असे मी बघितलेत, आठवडा आठवडाभर जरी ठेवले तरी सुकत नाहीत. हा ऑर्गॅनिक असणारा ब्रासिनोलाइट घटक हा आपल्याला इथं फ्रुटरमध्ये मिळतो. एफ सी पावडर फंगिसाईडचा अतिशय जबरदस्त कॉन्टॅक्टमधला फॉर्म्युला आहे, जो जिथं करपा, बुरी, दावणी, बॅक्टेरियल, फंगल इन्फेक्शन हे जे पिकाच्या पानावर, खोडावर किंवा जमिनीत येणारे फंगल इन्फेक्शन जेवढे आहेत ते कंट्रोल ठेवायसाठी कॉन्टॅक्ट बेसमधला हा एफ सी पावडर आहे. पिकाला रोग येण्या अगोदर जर एफ सी वापरलं तर तुम्हाला मार्केटमध्ये असणारे कोणतेही बाकीचे फंगिसाईड केमिकल वापरण्याची गरज लागत नाही. त्याच्यानंतर आहे फंगोइट. हा एक असा प्रोडक्ट आहे, जसा कॉन्टॅक्ट बेसमध्ये एफ सी पावडर आहे तसाच फंगोइट हा आंतरप्रवाही सिस्टमिक पद्धतीनं काम करणारा, पिकाच्या आतपर्यंत खोडामध्ये घुसून, म्हणजे जर पानावर फवारला गेला तर तुम्हाला पानावाटे पानातनं खोडात जातो, खोडातनं प्रत्येक पि-, पिकाच्या, अ, अवयवामध्ये जाऊन हा आंतरप्रवाही पद्धतीनं फंगेस. आता आले पिकाला मी म-, दाखवलं तुम्हाला, तर आले पिकाला हा एक कंदवर्गीय पिकाला सुद्धा अतिशय चांगले रिझल्ट, कंदकूज होऊ नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह आपण देणं खूप गरजेचं आहे.